राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. मंडळी, आता वाजले आहे सायंकाळचे 5 आणि भाग्यश्री, आपल्याला काय बनवायचं आहे आज?
आज मस्त आपल्याला शेवंती बनवायची.
शेवंती.
हो,
तर मंडळी, शेवंती बनवायची आहे.
आमच्या इकडे शेंगोळेच म्हणते तर, पण काही काही ठिकाणी शेवंती म्हणतात, मग मी पण म्हणलं शेवंती.
मंडळी, नेहमी बनवत जा बरं का, एकदम चटपटीत पदार्थ आहे, नेहमी बनवत जा तुम्ही, नेहमी खात जा. लहान मुलांना सुद्धा खूप आवडतो, हो की नाही भाग्यश्री?
हो खूप. सुरुवात करू ना आपण शेंगोळ्याला.
मी चूल पेटवतो तोवर.
नाही पेटवते मी चूल.
पेटवते.
<laughs> आपण आता शेंगोळे बनवायला सुरुवात करू.
<laughs>
हिरव्या मिरच्या घेतल्या आता भरपूर घेतल्या, तिखट चरचरीत बनवायचे आपल्या शेंगोळे. लसणाच्या कांड्या घेतल्यात 2, जिरे घेतले तर 1 चमचा भरून मोठा, चवीनुसार मीठ घेतलंय आणि कोथिंबीर पण घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे किंवा कुटून घेतलं तरी चालतं. आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. कोथिंबीर चिरून घेऊ. 1 वाटी बेसन पीठ घेतलंय, 1 वाटी गव्हाचं घेतलंय आणि ह्या 4 वाट्या घेतल्यात ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर सगळे पीठ एकत्र करून घेऊ आपण. आपण आता कोथिंबीर टाकून घेऊ, थोडीशी हळद, ही हिरवी मिरची वाटून घेतली, बारीक ठेचून घेतली तरी चालतं. आपण मीठ पण मिरचीमध्येच टाकलेलं आहे. पीठ जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही मळायचं. खायला एकदम खमंग चवदार लागतात बरं का हे शेंगोळे. तोंडाला चवच येते. आजारी जर माणूस असला ना, तुम्ही आजारी माणसाला नक्की असे बनवून द्या, त्या माणसाच्या तोंडाला चवच आली पाहिजे. खमंग वास आलाय बरं का. मीठ मिरची तेच कालवलंय नुसतं. घट्ट पीठ मळायचंय, पातळ पीठ अजिबात मळायचं नाही. कोथिंबीर जास्त टाकलं तरी चालतं बरं का, चवदार लागत तिथं. बघू शकता असं घट्टसर पीठ मळून घेतलंय. 5 मिनिटं भिजून घेऊ याला, तोपर्यंत आपण चूल पेटून घेऊ. आपण चूल पेटून घेतली, आता कढई ठेवून घेऊ चुलीवर आणि शेंगोळ्याला आदन ठेवू. आपण आता कढईत तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय, वरून एक अर्धा पावसाचा थेंब पडायला लागला त्याच्यात. आपण एक चमचाभर मोहरी टाकून घेऊ. आता मोहरी चांगली तडतडून घ्यायची. जिरे आपण मिरचीमध्येच टाकलेले इथं, तर पाणी टाकून घेऊ. पण आता आदन ठेवलेलं आहे ना, त्या आदनामध्ये पण थोडंसं मीठ टाकू. कढईवर झाकण ठेवून घेऊ आता, म्हणजे पटकन उकळी येईन पाण्याला. आपलं पाणी उकळतंय आता, शेंगोळे बनवून घेते तोपर्यंत, म्हणजे मग आदन आलं की आपल्याला त्याच्यामध्ये सोडावं लागते. तर अशा पद्धतीने आपल्याला शेंगोळे बनवायचे इथं, जाड जाड नाही बनवायचे.
बघू शकता असे सगळे बनवून घेऊ आणि नंतर आपण उकळीमध्ये सोडू पाण्यामध्ये. निम्मे शेंगोळे बनवून झाले तर पाण्याला उकळी आली. आता एकदा असे हलवून घेऊ, म्हणजे मग खाली चिटकणार नाही तर. आणि वरून परत झाकण ठेवून घ्यायचं. मी तर एक छोटासा उंडा घेतलाय आणि आपण जे कढईवर ताट ठेवतो का झाकून, त्याला असा बुडला चिटकून घेतलाय. हे मस्त याचं पाणी होतं वाफेनी आणि याचं पाणी मस्त चवदार लागतं लेकरांना खायला. लेकरं आवडीने पाणी खाते, त्याच्यामुळे हे असंच ठेवणार आणि याचं पाणी बनणार याचं. आपण आता परत सोडून घेऊ झालेले. वरवर टाकीत राहायचे असे, बघू शकता. अजून हे शिजायचे इथं, छोटे छोटे बनवलेले आहेत, पण पीठ शिजल्याच्या नंतर ते फुगतेत ना. सगळे शेंगोळे होत आलेत, आता थोडंसं पीठ राहिलंय. बनवून घेतलेले सोडून घेऊ, मध्ये मध्ये सोडून घ्यायचे इथं, म्हणजे मग उकडत राहतील ते. असे थोडेसे हलवून घ्यायचे मध्ये, म्हणजे मग खाली चिटकणार नाही. तर सगळे शेंगोळे बनवून झाले. तर तिथं थोडंसं पीठ ठेवलंय मी. आता याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला पीठ पातळ करायचंय. याचा मस्त रस्सा होतो बरं का प्यायला, म्हणजे आपल्याला शेंगोळ्यामध्ये टाकून घ्यायचंय.
चव लागते नाही पाण्यानी.
हो, लय चवदार लागतंय पाणी, मस्त रस्सा बनवतो. भरपूर पाणी घेतलंय, आता याच्यामध्ये टाकून घेऊ. मस्त रस्सा तयार होतो आणि प्यायला पण गरम गरम छान लागतो. आता मस्त 15 मिनिटं हे शिजून घेऊ आपण कमी जाळावर.
मंडळी आता गरमागरम तयार झालेले आहेत बरं का शेंगोळे. आणि आता बसलेली आहे आमची पंगत, तनू, दादा, राम, आई पण आहे सोबत.
मी आता देते तुम्हाला आपल्या शेंगोळ्याची चव घ्या बरं का हो.
हो.
मस्त शिजले तर आणि रस्सा पण भरपूर झालाय. मी सगळ्यांना देते रस्सा, प्या गरम गरम अगोदर.
हो.
आई, मला पण लई छान शिंगुळे आवडते.
हम्म.
धर बाईकडे धर बाळा,
तनूला
गार होऊ द्या.
गार होऊन द्यायचंय बरं का, गरम आहे.
मला कसे झाले सांगा बर का.
बर तर मंडळी, आठवणीने शेवंती खायला या बरं का तुम्ही.
मस्त
वास तर इतका खमंग आलाय ना भाग्यश्री, एकदम छान.
हो, गरम गरमच आहे चुलीवरच, तोपर्यंतच खाऊन घ्या पोटभर.
न खाताच मी तुला चव सांगतो, इतका छान वास आलाय ना.
वासच छान सुटलेला आहे.
हो
असेच चुलीवर ठेवू आणि गरम गरम रस्सा प्यायला खूप छान लागतो बरं का.
गार होते. वा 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 वा,
राम पण खातो काय? तिखट आहे बाळा. रामला पण चव लागली शेवंतीची.
काय टेस्ट आहे खरंच अप्रतिम. तू खाऊन बघा ना.
गरम आहे, हो दे बाळा, गार होऊ दे.
बर बर.
तिखट चरचरीत बनवलेले इथं. मला बाई म्हणतात बघ तू म्हणली ना खायचं नाही तर पा कसा खातोय, त्याला पण चव लागलेली आहे.
मंडळी, स्पेशल ब्रँड आहे बरं का लहान मुलांचा. अगदी घरात किती छोटे मुलं असू द्या. दादा कसं काय झाले?
एकदम छान,
एकदम छान झाले. तर पोटभर खायच्या, गच्च कढई बनवलेली आहे. तनू कसं काय?
मस्त.
<laughs> यो लय छान झाले ना. आता रसा प्यायचा गरम गरम.
बाळा पडशील.
आई तू खाल्ले का?
तुला खायचंय म्हणजे बाळाला खायचंय. हं, धर धर धर.
आई लईच भारी झाली ना मग.
लय भारी झाले. असेच बनवत जायचे रोज.
मग
आणि मंडळी रसा तर आहे ना, रसा लय छान रसा. भाग्यश्री
हो
टाक बरं थोडे.
देऊ का? रामला तिखट लागलंय. धर बाळा, पाणी पे, पाणी पे.
पाणी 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 पे, मम पे, मम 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 पे.
बस खाली, खाली बस,
हा बसा बसा,
बस खाली.
हा बस बस, अजून देते मी.
तिखट लागलंय तरी कान चोळीत पळतोय.
राम काय तिखट लागलं का? बस बस भाग्यश्री बस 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 बस.
रामला तिखट लागलंय आता. घ्या गरम गरम खा.
हो ना,
बाई तुम्हाला घ्यायचं गरम?
आहेत ना अजून
सगळ्यांना ते थोडे थोडे. हे बघ दादाचं संपलंय. दादा घे.
दादा, घ्या अजून.
धर बाळा, धर.
घे.
विठ्ठल विठ्ठल करा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण. एकदा कर, एकदा करा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
काय
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण. या इकडं राम, इथं आईपशी, आजीपशी.
बाई घ्यायचं का अजून? आमच्या अण्णाला तर खूप आवडते तर, पण ते आता गावाकडे गेलेले इथं.
हो, वडील गावी गेले 2-3 दिवस.
सगळ्यांना शेंगोळे आवडलेले इथं, तर तुम्ही पण असे मस्त शेंगोळे बनवा बरं का, आणि सगळ्यांना खाऊ घाला. चवदार लागत येतं, खायला छान लागतं, तर रस्सा प्यायला पण छान लागतो. आपला आजचा शेवंतीचा व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की कमेंट करून कळवा बरं का.
मंडळी भाग्यश्रीसाठी आज एक कमेंट नक्की करा बरं का.
आणि gavchi chav चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओला लाईक करीत जा.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.